कधी विचार केलात का, आपल्या शरीराच्या टोटल वजनापैकी 2% असलेलं छोटंसं अंग म्हणजेच आपला मेंदू रोज किती मोठं काम करत असतो? मेंदू फक्त विचार करण्यापुरता नाही, तो तर आपलं संपूर्ण शरीर कंट्रोल करतो. आपण श्वास घेतोय का, आपलं हृदय धडधडतंय का, आपण चालतोय का किंवा बसलोय का, हे सगळं तो बघतो. पण गंमत म्हणजे मेंदू इतका एनर्जी हंग्री असतो की तो आपल्या शरीराच्या एकूण एनर्जीपैकी तब्बल 20% स्वतः वापरतो. हो, अगदी तुम्ही आरामात बसलात तरी तो न्यूरॉन्सच्या माध्यमातून सिग्नल पाठवतो, इन्फॉर्मेशन प्रोसेस करतो, Memories म्हणजे आठवणी साठवतो आणि आपल्याला डिसिजन घेण्यासाठी मदत करतो. आता विचार करा, जर मेंदू इतका काम करत असेल तर त्याला योग्य डाएट आणि रेस्ट किती गरजेचं आहे ना? जर आपण सतत स्क्रीनकडे पाहत राहिलो किंवा जास्त मेंटल काम केलं तर मेंदूला स्ट्रेस आणि फॅटिग दोन्ही वाढतात. थोडक्यात सांगायचं झालं तर छोटंसं वेट पण एनर्जीचं खरं पॉवर हाऊस म्हणजे आपला मेंदू. पण तुम्हाला काय वाटतं, आपण आपल्या मेंदूला पुरेसा आराम देतो का? कमेंटमध्ये सांगा आणि या व्हिडिओला एक लाईक करून आपल्या मित्रांना पण शेअर करा.